श्री श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत.
अध्याय पंचेचाळीस. श्रीपादांच्या काशी आणि हनुमान लीला. श्री हनुमंतांना पृथ्वीवर अवतार घेण्यासाठी आदेश देणे. काशीमध्ये श्रीपादांचे वास्तव्य. श्री भास्कर पंडितांच्या घरी आमचे दुपारचे भोजन झाल्यावर ते सांगू लागले, मुलांनो, श्रीपादांच्या लीला अथांग आहेत. त्यांनी काशीनगरात कित्येक महापुरुषांना आशीर्वाद दिले. त्यांना हव्या असलेल्या योगशक्ती आणि सिद्धी प्रदान केल्या. त्यांनी ऋषी समुदायाला सांगितले, मी नृसिंह सरस्वती या नावाने आणखी एक अवतार धारण करीन. मी पिठापूरमध्ये अदृश्य होऊन थेट काशीला येण्यामागे एक मोठे कारण आहे. हे एक महापुण्यक्षेत्र आहे. सिद्धांच्या समुदायांचे हे माहेरघर आहे. मी दररोज गंगेत स्नान करण्यासाठी योगमार्गाने येथे येईन. मी नृसिंह सरस्वती अवतारात येथेच संन्यास दीक्षा घेईन. येत्या शतकात गृहस्थांनाही क्रियायोग शिकवण्यासाठी श्यामाचरण नावाच्या व्यक्तीला येथे जन्म घेण्याचा मी आदेश देत आहे. पुढील युगाचे ब्रह्मदेव होण्यास योग्य असलेल्या हनुमंताला मी श्यामाचरणाकडे पाठवून त्याच्याकडून हनुमंताला क्रियायोगाची दीक्षा देववीन. हे सत्य आहे. हनुमंताला सीताराम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न रूपात दर्शन देणे. त्यानंतर ते ऋषी समुदायाला योगमार्गाने आपल्या मागे येऊ देत बद्रिकावनात पोहोचले. तेथील नरनारायण गुहेत त्यांनी अनेकांना क्रियायोगाची दीक्षा दिली. तेथून बारा कोसांच्या अंतरावर असलेल्या उर्वशी कुंडात आले. ऋषीगंगेतही स्नान केले. पाच हजार वर्षांपासून तपोदीक्षेत असलेल्या सर्वेश्वरानंद नावाच्या महायोग्याला आशीर्वाद दिला. तेथून ते नेपाळ देशात गेले. तेथे एका पर्वतावर रामनामाच्या ध्यानात मग्न असलेल्या हनुमंताला त्यांनी सीताराम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्नांसहित दर्शन दिले. ते हनुमंताला म्हणाले, बाळा, अग्निबीज असलेल्या रामनामाचा तू किती कोटी वेळा जप केला आहेस याची गणनाच होऊ शकत नाही. अगदी क्षुल्लक काळातही तू रामबीजाचे उच्चारण करत असतोस. तुझा हिशोब लिहिताना चित्रगुप्ताही गोंधळून गेले आहेत. महाअनंत अशा महाशून्य काळातही तू कोट्यवधी वेळा रामनामाचा जप करतोस. त्यामुळे तू कालतीत झाला आहेस, काळाचा आत्मा बनला आहेस. तुझे वय किती लाख वर्षे लिहावे हे चित्रगुप्ताला सुद्धा सुचत नाही. या कलियुगात तुला एकदा अवतार धारण करावा लागेल. इंद्रियांच्या प्रवृत्तींना शांत करण्यास समर्थ असल्यामुळे तू साई या नावाने विख्यात होशील. प्रभू राम नामाची महिमा. तेव्हा हनुमंत म्हणाले, प्रभू, रामबीज हे अग्निबीज आहे हे सत्य आहे. मला अग्निसिद्धी प्राप्त झाली आहे हेही सत्य आहे. मी अग्नियोजनेत परिपूर्ण झालो आहे हेही सत्य आहे. देहबुद्धीने मी आपला दास आहे. जीवबुद्धीने मी आपला अंश आहे. आत्मबुद्धीने आपणच मी आहे. मी कोणत्या रूपात अवतार घ्यावा हे सांगावे.
श्रीपादाने स्मितहास्य करत म्हटले, तू शिवाचा अंश असूनही रामभक्त झालास. छान. अरबी भाषेत अल म्हणजे शक्ती, अह म्हणजे शक्त, अर्थात शक्ती धारण करणारा. त्यामुळे अल्लाह म्हणजे शिवशक्तीचे संयुक्त स्वरूप. इतका काळ जानकी वल्लभाच्या रूपात माझी आराधना करणाऱ्या तू आता म्लेच्छ लोकांना स्वीकारार्ह असलेल्या शिवशक्तीचे स्वरूप असलेल्या अल्लाह नामाचे स्मरण करत माझी शिवशक्ती म्हणून आराधना कर. तेव्हा साई म्हणाले, प्रभू, मला माहीत आहे की भारद्वाज महर्षींनी त्रेतायुगात पीठापूरमध्ये सावित्रकाठक चयन केले होते. त्यावेळच्या वरामुळे आपण भारद्वाज महर्षींच्या गोत्रात जन्म घेतला आहात, हेही मला माहीत आहे. मला कोणत्याही परिस्थितीत आपल्यापासून वेगळे व्हायचे नाही. आपले गोत्र हेच माझे गोत्र असावे. मी आपला बाळ नाही का? तेव्हा श्रीपादामी म्हटले, बाळ हनुमंता, तू धारण करणारा देह भारद्वाज गोत्रातच जन्माला येवो. हनुमंता पुन्हा म्हणाले, अल मलिक, याचा अर्थ अल्लाच मालक आहे. श्रीपादांनी हनुमंताला आलिंगन दिले. हनुमंता, तू देहबुद्धी सोड, तू माझा अंश आहेस. प्रभू, मी आपला अंश आहे, मी स्वीकारतो. परंतु अंशावतार या पृथ्वीवर आपले कार्य संपल्यानंतर मूळ तत्वात विलीन होतात, तेव्हा अंशावतारांना काहीच किंमत राहत नाही. त्यामुळे मी धारण करणारा अंशावतार मूळ तत्वात निरंतर विलीन असूनही त्या मूळ असलेल्या आपल्या तत्वातील सर्व शक्ती आणि संपत्ती धारण करणारा असावा. सर्व ऋषी समुदाय आश्चर्याने प्रभूंकडे पाहत होता. इतक्यात हनुमंताच्या शरीरातील सर्व जीवाणूंचे विघटन झाले. त्यातून अनुसूया माता प्रकट झाली. तिने श्रीपादांकडे पाहून म्हटले, बाळा कृष्णा कन्हैया, किती लबाड आहेस रे तू दत्ता. तुला जन्म देताना जसे स्वाभाविकपणे बाळाच्या जन्मावेळी वेदना होतात त्या झाल्या नाहीत. आईला प्रसूती वेदना होत असताना त्या वेदनेतही एक प्रकारचा गोडवा, माधुर्य असते असे मी विचारले होते. मला जराही वेदना न होता तू जन्माला आलास, परंतु प्रसूती वेदनेतील माधुर्य या आईला अनुभवू द्यावे असा तू संकल्प केलास वाटतं. माझ्या पोटात खूप वेदना होत आहेत. माझ्या समोरच असलेला तू पुन्हा माझ्या गर्भात जन्म घेऊ इच्छितोस काय? काय ही वैष्णव माया? तेव्हा श्रीपदांनी म्हटले, आई, मुलांनी आईवडिलांच्या धर्मसंगत इच्छा पूर्ण केल्या पाहिजेत. तुझ्या गर्भात हनुमंत आहे. मी त्याला माझी सायोज्यता प्रदान करत आहे. एका अर्थी माझ्या मायेने मीच तुझ्या गर्भात जन्म घेत आहे. काही वेळाने वेदना वाढू लागल्या. अनुसूया मातेने अत्यंत सुंदर तीन शिरे असलेल्या दत्तमूर्तीला जन्म दिला. काही वेळाने ती मूर्ती अंतर्धान पावली आणि तिच्या मांडीवर एक लहान बाळ होते. त्या नवजात शिशूला साक्षात अनुसूया देवीने स्तनपान दिले. ही घटना काही क्षणातच अदृश्य झाली. हनुमंताचे रूप दिसू लागले. फक्त जानकीराम हनुमंतासमोर उभे होते. तेव्हा हनुमंत म्हणाले, प्रभो, म्लेच्छ धर्मातील चांगल्या गोष्टी आणि सनातन धर्मातील चांगल्या गोष्टी या दोन्हींचा समन्वय साधण्याचा मी प्रयत्न करीन. त्यासाठी एक म्लेच्छ गुरुही हवा ना? असे विचारल्यावर प्रभूंनी म्हटले, मेहबूब सुभानी नावाचे एक महाज्ञानी माझ्यात विलीन आहेत. त्यांना मी वारिस अली शाह या नावाने अवतीर्ण करवीन. ते तुझे गुरु होऊन तुला योगरहस्य शिकवतील.
क्रियायोग श्यामाचरण शिकवतील. तुला आणखी काही वर हवे असतील तर मागू शकतोस. माणिक्य प्रभूंचा आविर्भाव. तेव्हा हनुमंताने म्हटले, प्रभू, आपण पद्मावती आणि व्यंकटेश्वर यांचे अभिन्न स्वरूप आहात असे मी ऐकले आहे. आपली आराधना जाणणाऱ्या वैष्णव स्वामीवरही कृपा करा. तेव्हा श्रीचरणांनी म्हटले, माझेच निरंतर स्मरण करत माझे चैतन्य आपल्या मनात सदैव विलीन करून ठेवणाऱ्या गोपाळराव नावाच्या महाविष्णू भक्ताला मी तुला गुरु म्हणून प्रदान करत आहे. तो व्यंकटेश्वराचा भक्त असल्याने वेंकुसा म्हणून ओळखला जाईल. त्याच्या देहत्यागानंतर त्याची राख एका कलशात ठेवून काही काळ जमिनीखाली पुरून ठेव. माझा संकेत मिळाल्यावर तो कलश उघडून पाहिल्यास त्यात व्यंकटेश्वराची मूर्ती असेल. त्या मूर्तीची पूजा केली तरी मी प्रसन्न होऊन वर देईन. तेव्हा हनुमंताने जानकी मातेला म्हटले, आई, आपण प्रेमपूर्वक या बाळावरील वात्सल्याने मला माणिक्यांचा हार दिला होता. त्यात कुठे रामनाम आहे का हे पाहण्यासाठी मी तो तोडून पाहिला आणि त्यात ते नाही असे समजून फेकून दिला. त्या महापराधाबद्दल मला क्षमा करावी अशी प्रार्थना केली. तेव्हा श्रीचरणांनी म्हटले, दैवी सानिध्यात कारणाशिवाय कार्य घडत नाही. तो माणिक्यांचा हार मी जपून ठेवला आहे. तो हार दत्तस्वरूपच आहे, यात शंका नसावी. माझ्यातील आत्मज्योतीने त्या हाराला प्राण दिले आहेत. तोच माणिक्यांचा हार गुरुस्वरूप होऊन विराजमान होवो. ते गुरुस्वरूप माणिक्यप्रभू म्हणून ओळखले जाईल. मुलांनो, श्रीपाद बद्रीमध्ये नारायण स्वरूपच आहेत. नरनावाचे ते महर्षी भूलोकात पुन्हा अवतार घेतील असे त्यांनी सांगितले. कोणत्या नावारूपाने अवतार घेतील हे फक्त श्रीचरणांनाच माहीत. एकदा पिठापूरमध्ये श्रीपादांचे मामा वेंकावधानी मुलांना वेद शिकवत होते. त्या जागेजवळच एक नारळाचे झाड होते. त्या दिव्यस्थळी एक वानर येऊन वेदध्वनी ऐकत असे. ते वानर झाडावरील फळे किंवा इतर कोणत्याही वस्तूंचे नुकसान न करता श्रद्धेने फक्त वेदध्वनी ऐकत असे. श्रीपादांनी आपल्या मामांना विचारले, मामा, जसा देवाचा अवतार असतो तसा नारळाचा झाडाचाही अवतार असतो का? त्यावर त्यांचे मामा म्हणाले, कन्हैया, हा काय प्रश्न आहे रे? प्रश्न विचारण्यात तरी काही अर्थ असावा. तसे नाही मामा, झाड फळ देते, ते फळ पुन्हा झाड होते, झाड पुन्हा फळ बनते. या प्रक्रियेमुळे झाड बीजरूपात जाते आणि पुन्हा फळ वाढून झाड बनते, असे श्रीपाद म्हणाले. एवढ्यावर ते संभाषण संपले. इतक्यात बाजूच्या मोठ्या नारळाच्या झाडावरून एक खूप मोठे फळ खाली पडले. ते फळ श्रीपादांनी आपल्या हातात घेतले. त्या वानराकडे पाहून ते म्हणाले, तुला रिकाम्या हाताने पाठवायला माझे मन होत नाही. मी माझ्या हाताने तुला प्रसाद म्हणून देत आहे. माझ्या हाताने दुसरे फळ मागू नकोस. तुला मान्य असेल तर घेऊ शकतोस. त्या वानराने संमतीदर्शक मान हलवली. श्रीपादांनी आपल्या हाताने ते फळ त्या वानराला दिले आणि त्याच्या अंगावरून प्रेमाने हात फिरवला. ते अत्यंत आनंदाने निघून गेले. ते वानर कोण होते? ते फळ का दिले? दुसरे फळ देणार नाही असे का म्हटले? आणि ते फळ आपोआप खाली का पडले? हे कोणाला माहीत? त्यांच्या लीला चित्रविचित्र आणि अकल्पनीय आहेत.
महाप्रभू द्रोणगिरी नावाच्या संजीवनी पर्वताजवळ गेले, तेव्हा काही दिवस त्यांनी तेथील ऋषी समुदायासोबत आनंदाने घालवले. तेथील महायोग्यांना त्यांनी काय कृपा केली हे कोणाला माहीत. तेथून ते कल्की प्रभूंचा जन्म होणाऱ्या शंभल गावाकडे गेले. ते ठिकाण मोठमोठ्या योग्यांनाही पाहता न येण्यासारखे आहे. हिमालयात हजारो वर्ष तपश्चर्या करणारे महापुरुष तेथे राहतात. शंभल गावात त्यांनी स्फटिक पर्वतावरील शुद्ध पाणी प्यायले. ते प्यायल्याने वय थांबते. त्यामुळे तेव्हापासून त्यांच्या शरीरात कोणताही बदल न होता ते सोळा वर्षांच्या बालकासारखेच राहिले.
श्रीपादांचे गोकर्ण क्षेत्रातून दिव्य लोकांमध्ये जाणे. त्यानंतर ते अनेक दिव्य स्थळांवर फिरत भक्तांना आणि महर्षींना आशीर्वाद देत गोकर्ण क्षेत्रात पोहोचले. गोकर्ण क्षेत्रात श्रीपाद तीन वर्षे राहिले. ते एक महापुण्यक्षेत्र आहे. तेथे त्यांनी अनेक दिव्य लीला दाखवल्या, त्या अगणित आहेत. ते क्षणोक्षणी लीला करणारे होते. तेथून ते श्रीशैलमला पोहोचले. श्री पापन्नार यांनी याच श्रीशैलमवर पूर्वी एक महायज्ञ करून सूर्यमंडलातून मल्लिकार्जुन लिंगात शक्तिपात केला होता. त्यामुळेच श्री श्रीपाद श्री वल्लभांचा अवतार झाला होता. तेथून ते आपल्या योगमार्गाने सदेह महाअग्नीच्या गोळ्याप्रमाणे सूर्यमंडलात गेले. तेथून ध्रुव नक्षत्रात, तेथून सप्तर्षी मंडळात आणि तेथून आर्द्रा नक्षत्रात जाऊन चार महिन्यानंतर पुन्हा श्रीशैलमला आले. आर्द्रा नक्षत्रातील महर्षींच्या विनंतीवरून एक दिव्य ज्ञानयोग आणि एक अत्यंत नवीन योग शिकवण्यासाठी त्यांनी श्रीशैलममधील सिद्धपुरुषांना एकत्र करून उपदेश केला. त्या सिद्धपुरुषांना त्यांनी पुन्हा आर्द्रा नक्षत्रात पाठवले. त्यांचे कार्य अनाकलनीय आहे. ते अनेक कोटी ब्रह्मांडांचे एकमेव प्रभू आहेत. काही काळानंतर ते कुरुगड्डी म्हणजे कुरुवपूर नावाच्या दिव्यस्थळी पोहोचले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.